नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सेवापूर्तीचा गौरव. मल्लिकार्जुन उर्फ अप्पू माळी सरांचा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माडग्याळ इथं सत्कार. जत तालुक्यातील माडग्याळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत मल्लिकार्जुन रामांना माळी उर्फ अप्पू माळी सर यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त भव्य सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आले. माळी सर यांनी 28 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा अंकलगी येथून सेवानिवृत्त झाल्यानिमित्तानं कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दशरथ सावंत, माजी अध्यक्ष बाबासाहेब कांबळे, सर्वोदय पतसंस्थेचे संचालक नागेश ऐवळे, बहुजन समाज पार्टीचे तालुका नेते हनुमंतराव नाटेकर, युथ पॅन्थर सेनेचे तालुका सचिव विकी वाघमारे, मोहन कांबळे मुंबई आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापिका सुवर्णा माळी होत्या. स्वागत व प्रस्तावना शिक्षक मलकारी निकम यांनी केले, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संतोष काटे शिक्षक यांनी केले. सत्कार मूर्ती माळी सरांचा शाल, श्रीफळ, फेटा, पुष्पगुच्छ देऊन शाळा व्यवस्थापन समिती, पालक व शिक्षकांच्या वतीनं गौरव करण्यात आला. यावेळी शिक्षक संतोष काटे यांनी मनोगतात सांगितले की माळी सर हे विद्यार्थीप्रिय शिक्षक होते. अध्यात्मात रुची, गाण्यात निपुणता आणि संघटनात्मक नेतृत्व ही त्यांची वैशिष्ट्ये होती. त्यांच्या सेवानिवृत्तीमुळे शाळेला एक अनुभवी शिक्षक गमवावा लागल्याचं त्यांनी नमूद केले. आपल्या भावना व्यक्त करताना मल्लिकार्जुन अप्पू माळी सर म्हणाले, शिक्षण क्षेत्रात प्रामाणिक व एकनिष्ठ राहून विद्यार्थ्यांना संस्कारित करण्याचा प्रयत्न केला. भविष्यात देखील अध्यापनाची संधी मिळाल्यास आनंदानं ज्ञानदानासाठी तयार असेन, असं त्यांनी सांगितले. शेवटी त्यांनी सर्व गावकरी, विद्यार्थी, पालक व शिक्षकांचे आभार मानले. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन शिक्षिका संगीता कोरे यांनी केले. माळी सरांच्या वतीनं उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले.